नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
आपल्याकडे वेल्डन लॉंग यांचं द पॉवर ऑफ कन्सिस्टन्सी हे जे पुस्तक आहे त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे आहेत.
हं. हं.
आणि हे पुस्तक आपल्याला सांगतं की यश मिळवण्यासाठी विशेषतः विक्रीसारख्या क्षेत्रात सातत्य आणि आपली मानसिकता ही किती महत्त्वाची आहे.
अगदी. मानसिकता आणि सातत्य.
आणि हे फक्त म्हणजे थिअरी नाहीये, लॉंग यांनी स्वतःच्या आयुष्यात हे अनुभवलंय.
हं.
म्हणजे तुरुंगातून ते एक यशस्वी उद्योजक, थक्क करणारा प्रवास आहे हा.
खरंय, खूप प्रेरणा देणारा प्रवास आहे.
तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे की ही जी तत्त्व आहेत बदलाची, जी लॉंग मांडतात, ती नेमकी काय आहेत, कशी काम करतात आणि म्हणजे आपल्या वैयक्तिक किंवा व्यावसायिक ध्येयांशी याचा उपयोग कसा करायचा हे समजून घेणं.
हं. हं. बरोबर.
आपल्याकडे पुस्तकातल्या मुख्य कल्पनांचा सारांश आहे.
हं.
तर चला जरा यात खोलवर शिरूया आणि बघूया काय आहे नक्की.
नक्की.
सुरुवात करूया त्या पहिल्या मूळ कल्पनेपासून की आपले विचारच आपलं वास्तव घडवतात. हे ऐकायला खूप म्हणजे साधं वाटतं नाही?
हो, वाटतं खरं, पण यात खूप खोल अर्थ आहे.
बरोबर. पुस्तकात तो क्रम सांगितलाय, विचार, विचारातून भावना, भावनांमधून कृती आणि कृतीतून परिणाम. म्हणजे सगळं सुरू होतं ते आपल्या विचारांपासून.
अगदी.
आणि लॉंग यांनी यासाठी बॉक्स किंवा पेटीचं उदाहरण वापरलंय. म्हणजे आपल्या मनात एक पेटी आहे, कल्पना करा, ज्यात आपले विचार, दृष्टिकोन, विश्वास हे सगळं भरलंय.
हां.
आणि आपल्याला जे परिणाम मिळतात ना, ते या पेटीत काय आहे त्यावर अवलंबून आहेत.
बरोबर.
म्हणजे जर परिणाम बदलायचे असतील तर सुरुवात आतून करावी लागेल. त्या पेटीतल्या गोष्टी बदलाव्या लागतील आणि त्याची जबाबदारी ती पूर्णपणे आपली. काय वाटतं?
हे इतकं महत्वाचं आहे ना, कारण आपण किती वेळा बाहेरच्या गोष्टींना दोष देतो.
हो, अगदी.
परिस्थिती, लोक, अर्थव्यवस्था, नशीब, काय काय. पण लॉंग म्हणतात की नाही, तुमच्या विचारांवर, तुमच्या मानसिकतेवर तुमचं नियंत्रण असू शकतं आणि तिथेच खरी शक्ती आहे.
हम्म. हम्म.
आणि ही जबाबदारी घेणं म्हणजे काय, तर सतत आपल्या डोक्यात काय विचार चालू आहेत याबद्दल जागरूक राहणं.
ओके.
कोणते विचार नकारात्मक आहेत, कोणते आपल्याला मागे खेचतायत हे ओळखणं आणि मग हे महत्वाचं आहे, जाणीवपूर्वक त्यांना बदलण्याचा प्रयत्न करणं.
म्हणजे हे आपोआप नाही होणार?
अजिबात नाही. याला म्हणतात ना, सक्रिय प्रयत्न लागतात, रोजचा सराव लागतो. मेंदूला व्यायाम देण्यासारखा आहे हे एक प्रकारे.
अच्छा.
आणि यात व्हिज्युअलायझेशन म्हणजे अपेक्षित परिणाम डोळ्यासमोर ठेवणं हे खूप मदत करतं.
हम्म.
पण फक्त बघायचं नाही, तर ते ध्येय साध्य झाल्यावर कसं वाटेल ती भावना अनुभवायची.
हम्म.
ती भावनिक जोडणी खूप महत्वाची आहे. ती आपल्या सुप्त मनाला प्रोग्रॅम करते असं लॉंग म्हणतात.
बरोबर. म्हणजे विचारांची दिशा बदलणं हे पहिलं पाऊल. पण मग फक्त विचार करून भागलेल का?
इथेच दुसरा मुद्दा येतो, तो म्हणजे सातत्य.
हो, कन्सिस्टन्सी. पुस्तकाचं नावच ते आहे.
अगदी. लॉंग म्हणतात की यश हे काहीतरी मोठं एकदाच केल्याने नाही मिळत.
नाही.
तर रोजच्या लहान सहान गोष्टी, पण त्या योग्य गोष्टी सातत्याने आणि चांगल्या प्रकारे केल्याने मिळतं.
हां, ही कल्पना मला खूप आवडली, ती चक्रवाढ व्याजासारखी, कंपाऊंडिंग इफेक्ट.
बरोबर, तेच. जसं थोडी थोडी गुंतवणूक केली तर कालांतराने मोठी होते. तसंच रोजच्या छोट्या सकारात्मक कृती, त्यांचे परिणाम हळूहळू जमा होतात आणि मग ते मोठे दिसतात.
अगदी. आणि इथे तो नियम पण छान आहे त्यांनी दिलेला.
कुठला?
तो 2 दिवसांचा.
हो.
कोणतेही 2 सलग दिवस चुकवू नका. म्हणजे एखादी सवय लावताना एक दिवस सुटला तरी चालेल, हरकत नाही. पण दुसऱ्या दिवशी ती नक्की करा, म्हणजे गाडी रुळावर राहते. परफेक्ट नसलं तरी प्रगती होत राहते.
हां, हे व्यावहारिक आहे. नाहीतर मग एकदम सोडून जाता.
बरोबर. आणि सातत्य विरुद्ध अनियमित कृती यातला फरक खूप मोठा आहे, विशेषतः विक्रीसारख्या क्षेत्रात, जिथे तुम्हाला नियमित परिणाम अपेक्षित असतात.
हो, तिथे चढ उतार खूप असतात.
हो ना. मग जर प्रयत्न अनियमित असतील, कधी खूप केलं, कधी काहीच नाही, तर मग निकाल पण तसेच येतात. पण लहान का होईना, सातत्यपूर्ण पावलं उचलली की एक गती निर्माण होते, मोमेंटम.
मोमेंटम.
सुरुवातीला कदाचित फरक जाणवणार नाही, पण हळूहळू वेग वाढतो आणि मग मोठे परिणाम दिसायला लागतात.
आणि याने फक्त परिणामच नाही, तर विश्वासार्हता पण वाढते, नाही का?
अगदी बरोबर मुद्दा. लोकांचा आपल्यावरचा विश्वास वाढतो आणि त्याहून महत्वाचं म्हणजे आपला स्वतःवरचा विश्वास वाढतो.
हो, हे खरंय की मी हे करू शकतो, रोज करू शकतो.
एक्झॅक्टली. हा आत्मविश्वास खूप महत्वाचा आहे.
हे सगळं ऐकायला खूप पटतंय. म्हणजे योग्य मानसिकता, त्याला सातत्याची जोड. पण मग रोजच्या धावपळीत हे प्रत्यक्षात आणायचं कसं?
हा नेहमीचा प्रश्न आहे.
अनेकदा आपण ठरवतो खूप, पण मग ते राहतं बाजूला. इथेच लॉंग एक खूप म्हणजे व्यवस्थित आराखडा देतात, PPP, personal prosperity plan.
हो, PPP.
आणि गंमत म्हणजे त्यासाठी त्यांनी अक्षरं वापरलीत FEAR, भीती.
हो, म्हणजे भीतीवर मात करायलाच हा प्लॅन आहे.
बरोबर. फोकस, इमोशनल कनेक्शन, ॲक्शन आणि रिस्पॉन्सिबिलिटी. FEAR म्हणजे एक प्रकारे रोडमॅपच दिलाय त्यांनी.
अगदी. आणि ते FEAR नाव पण विचारपूर्वक ठेवलेलं दिसतंय, कारण आपल्याला बदलाची भीती वाटते, अपयशाची भीती वाटते आणि त्यामुळे आपण कृतीच करत नाही अनेकदा. तर हा आराखडा त्या भीतीलाच सकारात्मक दिशा देतो. आपण बघूया का प्रत्येक पायरी जरा सविस्तर?
हो, नक्की.
पहिली पायरी आहे फोकस, लक्ष. म्हणजे काय, तर आपल्याला नेमकं काय हवंय याबद्दल एकदम स्पष्टता पाहिजे.
हो, अस्पष्ट नको.
अजिबात नाही. मला यशस्वी व्हायचंय हे खूपच ढोबळ झालं. त्याऐवजी पुढच्या 6 महिन्यात विक्री 25% वाढवायची आहे किंवा रोज सकाळी 30 मिनिटं व्यायाम करायचा आहे, असं काहीतरी मोजता येणारं.
ओके, स्पष्ट ध्येय.
हो, स्पष्टता नसेल तर मग भरकटायला होतं. मग दुसरी पायरी, जी मला खूप महत्वाची वाटते, ती आहे इमोशनल कनेक्शन, भावनिक जोडणी.
भावनिक जोडणी म्हणजे?
म्हणजे फक्त ध्येय ठरवून किंवा लिहून नाही चालणार. आपण त्या ध्येयाशी मनाने जोडले गेलो पाहिजे. लॉंग म्हणतात, तुमची योजना रोज वाचा, पण त्याहून महत्वाचं ते ध्येय साध्य झाल्यावर कसं वाटेल. ती भावना रोज अनुभवा. ते यश, तो आनंद मनातल्या मनात जगा. हे खरं व्हिज्युअलायझेशन. असं केल्याने आपलं सुप्त मन, जे आपल्या बऱ्याच सवयी आणि विश्वास नियंत्रित करतं, ते त्या दिशेने काम करायला लागतं. ती भावनिक ऊर्जा आपल्याला टिकवून ठेवते.
पण म्हणजे समजा भूतकाळात अपयश आलं असेल किंवा आत्मविश्वास कमी असेल, तर ती सकारात्मक भावना आणणं कधीकधी कठीण नाही का वाटणार?
चांगला प्रश्न आहे आणि हो, लॉंग पण मान्य करतात की सुरुवातीला हे कठीण वाटू शकतं, पण इथेच परत सातत्य येतं. रोज थोडा वेळ जरी, अगदी 5 मिनिटं जरी जाणीवपूर्वक त्या सकारात्मक भावनेवर लक्ष केंद्रित केलं तरी हळूहळू फरक पडतो. मेंदूला सवय लागते. आणि म्हणूनच तिसरी पायरी महत्वाची आहे, ॲक्शन, कृती.
हो, विचारांना कृतीची जोड.
अगदी. विचार आणि भावना ठीक आहेत, पण कृती नसेल तर सगळं व्यर्थ आहे. इथे लॉंग सांगतात की ध्येयापर्यंत पोचायला रोज करता येतील अशा लहान विशिष्ट कृती ठरवा.
लहान कृती.
हो, अगदी लहान. जसं पुस्तकात उदाहरण आहे, विक्रीसाठी रोज 6 कोल्ड कॉल्स करणं किंवा रोज एक आभारपत्र लिहिणं किंवा अगदी रोज 15 मिनिटं वाचन, काहीही. महत्वाची गोष्ट काय, तर ती कृती सातत्याने करणं. पुन्हा आपण तिथे आलो.
सातत्य.
ही रोजची लहान कृतीच आपल्याला पुढे नेते. आणि मग चौथी, शेवटची पण सगळ्यात महत्वाची, रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी.
100% जबाबदारी.
हो, आपल्या विचारांची, भावनांची, कृतींची आणि मग जे काही परिणाम मिळतील त्या सगळ्याची 100% जबाबदारी घेणं. कोणतीही सबब नाही, कोणावर ढकलायचं नाही.
त्याच्यामुळं झालं असं नसतं तर हे सगळं बंद. इथे लॉंग खाजगी घोषणांबद्दल बोलतायत, म्हणजे आपण स्वतःला दिलेलं वचन. जेव्हा आपण स्वतःशी म्हणतो की हे माझं ध्येय आहे आणि हे मी पूर्ण करणार, जबाबदारी माझी आहे, तेव्हा एक वेगळीच ताकद येते.
ही जबाबदारी स्वीकारली की बदल घडवण्याची शक्ती मिळते.
म्हणजे FEAR हा आराखडा खरंच भीती घालवून कृती करायला लावतो. फोकस, भावनिक जोडणी, कृती आणि जबाबदारी सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे.
अगदी, एक चक्र पूर्ण होतं.
तर आपण आत्तापर्यंत जे बोललो त्याचा थोडक्यात अर्थ काय? हे सगळं एकत्र कसं येतं?
म्हणजे बघा, परिवर्तन किंवा यश हे काही अचानक घडत नाही, ती एक प्रक्रिया आहे. आणि ती प्रक्रिया 3 खांबांवर उभी आहे असं म्हणू शकतो. पहिला, तुमची मानसिकता, तुमचा बॉक्स, त्यावर लक्ष देणं आणि जबाबदारी घेणं. दुसरा, सातत्य, लहान पण योग्य कृती रोज करणं. आणि तिसरा, एक स्पष्ट कृती योजना, जसा हा FER आराखडा, जो तुम्हाला फोकस, भावना, कृती आणि जबाबदारी यात मदत करतो. जेव्हा हे तिन्ही एकत्र येतात तेव्हा खरा बदल घडतो, असं लॉंग स्वतःच्या अनुभवातून सांगतात.
आणि हे पुस्तक फक्त काय नाही तर कसं करायचं यासाठी खूप व्यावहारिक मार्गदर्शन करतं.
हो.
म्हणजे हे फक्त विचार नाही तर कृतीसाठीचं मार्गदर्शन आहे.
बरोबर.
त्यामुळे कुणालाही जर बदल हवा असेल आयुष्यात, वैयक्तिक किंवा व्यावसायिक, तर हे विचार खूप उपयोगी ठरू शकतात.
अगदी खरे. हे कोणत्याही क्षेत्राला लागू होतं. तर आजच्या चर्चेतले महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा बघूया. पहिलं, आपलं मन, आपले विचार हे वास्तव घडवतात, त्यामुळे त्यांची जबाबदारी घेणं महत्त्वाचं आहे. दुसरं, सातत्य. रोजच्या लहान सातत्यपूर्ण कृतींमध्ये मोठी ताकद आहे, चक्रवाढ व्याजासारखी.
बरोबर.
आणि तिसरं, FER आराखडा. Focus, emotional connection, action, responsibility. हा एक प्रभावी मार्ग आहे.
अगदी.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाते.
आपण दैनंदिन कृतींमध्ये सातत्य ठेवण्याबद्दल बोललो, ते महत्वाचं आहेच, पण त्याही पलीकडे जाऊन आपले जे मूळ विश्वास आहेत, म्हणजे त्या बॉक्समधल्या गोष्टी, त्यांचं सातत्याने पुनरावलोकन करणं आणि गरज वाटल्यास त्यात जाणीवपूर्वक बदल करणं.
अच्छा.
ही सवय कदाचित त्या रोजच्या कृतींपेक्षाही जास्त शक्तिशाली असू शकेल का? कारण शेवटी आपल्या कृती तर आपल्या विश्वासांमधूनच येतात, नाही का?
वाव, हा खूप खोल विचार आहे. म्हणजे फक्त कृती नाही तर त्यामागच्या विश्वासांवर पण सातत्याने काम करणं.
विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
नक्कीच. याच विचारासोबत आपण आजची ही सखोल चर्चा इथे थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.